Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्तमान काळाची काही वाक्य बघणार आहोत. साध्या वर्तमान काळाची वाक्य आहेत आणि जी आपण डेली बोलतो, सहज असे बोलून जातो, पण तीच वाक्य आपल्याला ज्यावेळेस इंग्रजीमध्ये लिहायची असतात त्यावेळेस आपल्याला लिहिताना प्रॉब्लेम होतो. तर आपण ही मराठीची वाक्य इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते इथे बघणार आहोत. आता पहिलं वाक्य बघूया, ते आहे निघून जा. आपण सहज म्हणतो निघून जा, तर त्याला आपण इंग्रजीमध्ये कसं लिहिणार? Take off. निघून जा म्हणजे काय? Take off. पुढचं वाक्य बघा, मला बघा. आता हे वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहिणार? बघणे म्हणजे काय? Look, LOOK, look at me म्हणजे मला बघा. ठीक आहे. त्यानंतर खालचं वाक्य बघा, त्या तिकडे पहा. कसं वाक्य आहे? त्या तिकडे पहा. मग आपण काय म्हणणार? पाहणे म्हणजे काय? लुक. आता त्या तिकडे पहा म्हटलंय म्हणजे look over there, look over there. ठीक आहे. पुढचं वाक्य बघूया, माझे ऐका. कसं वाक्य आहे? माझे ऐका. कसं लिहिणार आपण? ऐका म्हणजे काय? Listen, LISTEN, listen to me म्हणजे माझे ऐका. ठीक आहे. त्यानंतर पुढचं बघा, तिकडे बघा. कसं वाक्य आहे? तिकडे बघा. तिकडे बघा कसं लिहिणार? बघणे म्हणजे काय? लुक, लुक, तिकडे म्हणजे there, look there. ठीक आहे. पुढचं वाक्य आहे त्याच्याकडे जा. आता इथे काय म्हटलंय? त्याच्याकडे जा. त्याच्याकडे म्हणजे जाणे म्हणजे काय? गो. ठीक आहे. जाणे म्हणजे काय? गो. त्याच्याकडे म्हणजे to him, go to him म्हणजे त्याच्याकडे जा. पुढचं बघूया, लक्षात ठेवा. लक्षात ठेवा कसं लिहिणार आपण? लक्षात ठेवा म्हणजे mind, mind it, mind it. ठीक आहे. आणि अजून एक वाक्य बघूया लास्ट, चालू दे. आपण म्हणतो एखादे काम चालू दे, तू ते काम करतोय तर चालू दे. चालू दे त्यासाठी काय लिहिणार? Carry on, CARRY, carry on म्हणजे चालू दे.
ठीक आहे. अशा पद्धतीने आपण काही साध्या वर्तमान काळातील ही जी वाक्य आहेत ती वाक्य इथे बघितलेली आहेत. आपण हे वाक्य नेहमी ऐकतो, दररोज बोलली जातात, दररोज आपल्या कानावरती हे वाक्य पडत असतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण आजचा व्हिडिओ बघितलेला आहे. I hope तो तुम्हाला नक्की समजला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. साधा वर्तमान काळ, त्यालाच आपण म्हणतो simple present tense. ठीक आहे.